केंद्र शासनाने जुलै 2024पासून, 1 जुलै 2024पासून तीन नवीन कायदे अंमलात आणलेले आहेत. पहिले जे कायदे होते भारतात, जे भारतीय दंड संहिता, Criminal Procedure Code, Evidence Act, हे तिन्ही कायदे रद्द करून नव्याने भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि साक्ष्य अधिनियम असे तीन नवीन कायदे केंद्र सरकारने 1 जुलै 2024पासून लागू केलेले आहेत. आणि या कायद्याचा जो पब्लिक अवेअरनेस करायचा आहे, त्या दृष्टिकोनातून हे राज्य शासनाने हा प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि आमचे मुंबई कमिशनरेटमध्ये याचा आम्ही सुरुवात केलेली आहे आणि यातून जनतेपर्यंत या नवीन कायद्याचं अंमलबजावणी कोणत्या प्रकारे चालते, तसेच आमचे पोलीस अधिकारी, अंमलदार यांना देखील नवीन जे अमेंडमेंट झालेले आहेत, तर त्याची देखील कशी, कोणत्या प्रकारे ते अंमलबजावणी करायची आहे, त्याबाबतचं सर्व माहिती या प्रदर्शनातून देण्यात येत आहे. एकदम उत्कृष्टरित्या या ठिकाणी कलाकार मंडळी जे आहेत ते हे प्रदर्शन सादर करीत आहेत आणि या आपल्या चॅनलद्वारे मी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी याचा दिनांक 23/11/2025पर्यंत हजर राहून आपली हजेरी दाखवून या कायद्याबाबतचं ज्ञान घ्यावं. याच्यात काही प्रोव्हिजन्स दिलेले आहेत की बुवा ज्या वर्षानुवर्ष ज्या केसेस प्रलंबित राहायच्या न्यायालयामध्ये, तर त्या कोर्टाला ते न्यायालय, माननीय न्यायालय फक्त दोन तारखा फक्त वाढवून देणार, अन्यथा तिसरी तारीख देणार नाही. याच्यातून साक्ष अधिनियम जो आहे, ई साक्ष आहे, बरेचसे काही अमेंडमेंट केलेले आहेत. त्याच्यातून लवकरात लवकर न्यायनिवाडा होईल आणि जो पीडित आहे त्याला त्याचा फायदा होईल. आपण फॉरेन्सिक जो एव्हिडन्स होता किंवा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स होता, याला चांगलं प्राधान्य दिलेलं आहे आणि याच्यात बऱ्यापैकी तरतुदी नव्याने केलेल्या आहेत, जेणेकरून आम्हाला त्याचा पाठपुरावा करून कन्व्हिक्शन, जो आरोपीला पुराव्याअभावी दोषमुक्त व्हायचा, तर त्याचं प्रमाण कमी होईल. यासाठी हे चांगलं आहे. पहिलं पूर्ण महाराष्ट्रात 9% आपला कन्व्हिक्शन रेट होता, आता तो 53 ते 54 टक्क्यापर्यंत आलेला आहे. तर ते आता आपलं उद्दिष्ट आहे की तो 80 ते 90 टक्क्यापर्यंत गेला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून.
आज आपण पाहणार आहोत गुन्ह्यापासून न्यायापर्यंतची संपूर्ण यात्रा. एक अशी यात्रा जी फक्त कायद्याच्या बदलांची नाही, तर नागरिकांच्या सुरक्षिततेची, विश्वासाची आणि सशक्तीकरणाची गोष्ट आहे. आपल्यासमोर सादर करीत आहोत न्यायप्रणालीत सुधार, नागरिकांसाठी आधार.
Hello, Mumbai police control room, मी तुमची काय मदत करू शकते?
Hello, please help me, वाचवा मला.
ऐका, घाबरू नका, शांतपणे सांगा, लगेच मदत पोहोचेल.
मॅम, माझ्या घरात 4-5 गुंड शस्त्रांसह शिरले आणि माझ्या पप्पांवर त्यांनी चाकूनी हल्ला केला आहे. ते काही बोलत नाहीयेत आणि खूप रक्त वाहत आहे मॅम. मम्मी बेशुद्ध पडली. मला खरंच खूप भीती वाटते. Please please help me, please send someone.
बेटा ऐक, धीर धर, घाबरू नकोस. मी तुमच्या मदतीसाठी जवळची PCR van आणि ॲम्ब्युलन्स पाठवली आहे. हॅलो सर, एक दरोडा आणि संभाव्य मर्डरची सूचना आली. मी घटनास्थळाचं लोकेशन ट्रेस करून निकटतम 112 ERV wireless mobile व्हेकलच्या मोबाईल डेटा टर्मिनलवर डिस्पॅच करून दिली आहे.
ओके, त्वरित संबंधित पोलीस ठाण्याला देखील कळवा, कारण मुलगी एकटी आहे. त्यामुळे निर्भया वाहन देखील तिथे रवाना करा. आणि हो, नव्या कायद्यांच्या तरतुदीनुसार 7 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षेच्या अपराधांमध्ये फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी युनिटतर्फे घटनास्थळ निरीक्षण करणे अनिवार्य आहे. म्हणून त्वरित FSL ला तिथे पोहोचण्यासाठी सूचित करा.
Yes sir.
नमस्कार, कुलाबा police Thane, PSI Aruna Sanap बोलते.
मॅडम, तुमच्या चौकी क्षेत्रात मर्डर आणि दरोड्याची सूचना मिळालेली आहे. कुलाबा वायरलेस मोबाईल 112 FSL आणि डॉग स्क्वॉडलाही कळवले आहे. तुम्ही लवकरात लवकर घटनास्थळी पोहोचा.
मी लगेच पोहोचते.
FSL South region.
Yes madam, बोला.
Colaba police Thane क्षेत्रात दरोडा आणि मर्डरची सूचना आली. तुम्ही लगेचच घटनास्थळी पोहोचा.
Okay madam. Patil, जखमी महिलेला हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं?
होय मॅडम, आणि ट्रीटमेंट पण सुरू झाली. मॅडम, मला वाटतं हा एरिया आपल्या पोलीस ठाण्याअंतर्गत येत नाही.
पाटील, अहो नवा कायदा लागू झालाय, त्यामुळे एरिया कुणाचा हा मुद्दाच उरत नाही. भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 173 नुसार 0 FIR इथेच नोंदवता येते आणि नंतर CCTNS द्वारे संबंधित पोलीस ठाण्याला ट्रान्सफरही करता येते. तुम्ही इथली कार्यवाही सुरू ठेवा आणि तुम्ही घटनास्थळाचं नीट निरीक्षण करा. एकही पुरावा नजरेतून सुटता कामा नये. सगळ्या बाजूंनी काळजीपूर्वक एव्हिडन्स गोळा करा. आणि विनोद, तुम्ही ई साक्ष डिव्हाइस आणलं असेलच ना?
ई साक्ष ॲपमार्फत ताबडतोब घटनास्थळाचा या दोन पंचांसमक्ष संपूर्ण पंचनामा करून घ्या. त्याचा ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा घ्या. आणि हो, वेगवेगळ्या अँगल्समधून फोटोज घ्यायला विसरू नका.
Yes madam.
Madam, आम्ही त्रिशाशी बोलत होतो. तिने सांगितलं की समोरच्या टेबलावर ठेवलेल्या बॉटलमधून एक गुंड पाणी प्यायला होता.
व्हेरी गुड, ही खूप महत्वाची लीड आहे. तुम्ही त्या बॉटलवरून चान्स प्रिंट घ्या.
मॅडम, स्निफर डॉगच्या लीडवर आम्हाला काही टायर मार्क्स लोकेट झाले. हे कदाचित सस्पेक्टेड व्हेकलचे असू शकतात. तिथे एक CCTV पण लावलेलं आहे.
गुड. विनोद, तिथल्या आसपासच्या CCTVच्या DVR मधून लगेच फुटेज काढा. तिथे नीट तपासा, कुठलेही फुटप्रिंट सापडतायत का बघा.
हो मॅडम, हे असले अपराधी थोडेच कधी पकडले जात आहेत. हे सगळं फक्त सिनेमांमध्ये असतं.
पाटील, नवीन फौजदारी कायद्यांच्या येण्याने अपराधी पकडण्यात आणि त्यांना शिक्षा देण्यात वैज्ञानिक पुराव्याचं फार महत्व आहे.
मॅडम, क्लिअर केलं. घटना आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतच आहे.
ध्यानात ठेवा सूरज, क्रायमॅकवर ह्यू आणि क्राय अलर्ट पण पाठवा.
क्रायमॅक हे आता काय नवीन मॅडम?
हो पाटील, क्रायमॅक म्हणजे क्राईम मल्टी एजन्सी सेंटर, जो भारत सरकारच्या गृह मंत्रालयाने लॉन्च केलेला एक पोर्टल आहे. याच्या माध्यमातून वेगवेगळ्या तपास एजन्सीज एकमेकांशी अपराध आणि अपराध्यांची माहिती शेअर करतात. इथे इतका गंभीर अपराध झालाय की आपण क्रायमॅकने सगळीकडे अलर्ट पाठवू शकतो. जर अपराधी दुसऱ्या शहरात किंवा राज्यात गेला ना, तरी सुद्धा तिथले पोलीस त्याला पकडू शकतील.
वा मॅडम, म्हणजे आरोपींची आता काही खैर नाही.
सानप मॅडम, मृतदेह मॉर्च्युरीमध्ये पाठवा आणि हे सगळं काम पूर्ण करून तुम्ही पोलीस स्टेशनला या.
न्यू क्रिमिनल लॉजमध्ये सर्व केसेसच्या तपासासाठी वेळ निश्चित आहे आणि या केसमध्ये आपल्याकडे तपासासाठी फक्त 90 दिवस आहे.
जय हिंद मॅडम. मॅडम, CCTV फुटेजमधून 5 लोकांचे क्लिअर फोटो मिळाले.
आता नॅटग्रिड ॲपमधल्या फोटो मॅच फीचरचा वापर करून आरोपींचे फोटो सर्च करून ते मॅच करण्याचा प्रयत्न करा.
Yes madam.
पण मॅडम, फक्त एका ॲपमुळे अपराधी कसे सापडणार? हे कसं काय शक्य?
पाटील, नॅटग्रिड ॲपमधला फोटो मॅच फीचर म्हणजे फेस रेकग्निशन सिस्टीम आहे. यात ना अपराधी आणि संशयित व्यक्तींचा मोठा डेटाबेस आहे. इथे आपण आपल्या सस्पेक्टचे फोटोज चेक करू शकतो. जर त्यांचा रेकॉर्ड यात असेल तर आरोपी शोधणं सोपं नाही का होणार?
अरे वा मॅडम.
पाटील, ही नव्या भारताची स्मार्ट पोलीस सिस्टम आहे.
मॅडम, FSLची मदत घेऊन जे फिंगरप्रिंट्स मिळवून नॅफिसवर अपलोड केले होते ते मॅच झालेत.
That's excellent. विनोद, त्या व्यक्तींची नावं, पत्ता आणि इतर डिटेल्स काढून फाईलमध्ये टाक आणि ICGSमध्ये सर्च करून त्यांचे ऑल्टरनेट फोन नंबर्स, गाडी नंबर वगैरे सगळे डिटेल्स मिळवण्याचा प्रयत्न करा.
Okay madam.
Madam, आता हा नफीस काय?
नफीस नाही हो पाटील, नॅफिस ही NCRBची एक योजना आहे ज्यामध्ये सगळे जिल्हे, राज्य आणि एन्फोर्समेंट एजन्सीजकडून गुन्हेगारांच्या फिंगरप्रिंट्सचं राष्ट्रीय स्तरावर संग्रहण केलं जातं. फिंगरप्रिंट आयडेंटिफिकेशन प्रणाली सुद्धा आता इंटिग्रेट झाली आहे. यामध्ये 1 कोटींपेक्षा जास्त अपराध्यांचा फिंगरप्रिंट डेटाबेस आहे. आणि हो, फक्त एवढंच नाही हा, आता CRPI act 2022 अंतर्गत ज्याला अटक होते त्याच्या बायोमेट्रिक रेकॉर्डचंही संकलन केलं जातं.
मॅडम, ICJSमधून त्यांचे alternate mobile number, bank details आणि व्हेकल डिटेल्स देखील मिळाले.
Good job Vinod. Mobile number track करून लोकेशन शोधण्याचा प्रयत्न करा.
Yes madam.
Madam, मुख्य नियंत्रण कक्षाच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये आरोपी आसिफ गेटवे ऑफ इंडियाच्या एका जवळच्या दुकानामध्ये काहीतरी विकत घेताना दिसलाय.
व्हेरी गुड संगीता, ही खूप मोठी लीड आहे. तुम्ही तिथे जाऊन CCTV recording check करा आणि त्या दुकान मालकाचं स्टेटमेंट सुद्धा रेकॉर्ड करा.
Okay madam.
Madam, एका आरोपीचं लोकेशन दादर रेल्वे स्टेशन जवळ दाखवत आहे आणि दुसऱ्याचं पुण्यामध्ये. बाकी सगळे फोन स्विच ऑफ आहेत. शीतल, तुम्ही दादरची टीम लीड करा आणि विनोद, तुम्ही डिटेक्शन टीम घेऊन पुण्याला रवाना व्हा. लक्षात ठेवा, आरोपींना सावधपणे अटक करायची. आणि मी क्रायमॅक्सच्या माध्यमातून या वॉन्टेड आरोपींबाबत अलर्ट जारी करते. येस सर, 3 मुख्य आरोपींना अटक केली आहे.
Good job.
Thank you sir. हे खरंच नव्या कायद्यांमध्ये झालेल्या क्रांतिकारी बदलांचे उत्तम परिणाम आहेत आणि माझ्या झुंजारू टीमच्या प्रयत्नांचा हा परिणाम आहे. जय हिंद.
या हार्डकोर अपराध्यांना कोर्टात सादर करताना बेड्या घालण्याची परवानगी मिळावी म्हणून विनंती अर्ज देखील न्यायालयाला पाठवलाय.
पाटील, हो आता त्याची काहीच गरज नाही.
का मॅडम? म्हणजे आपण बेड्या घालणार नाही का?
नाही नाही, बेड्या घातल्याच जातील, पण BNSSच्या कलम 43 अंतर्गत गंभीर गुन्ह्यातील संगीन आणि सराईत अपराध्यांना न्यायालयाकडून बेड्यांसाठी स्वीकृती घेण्याची आता आवश्यकता नाही. नवीन फौजदारी कायद्यांनुसार आरोपीची पुन्हा पोलीस कस्टडी मिळवता येऊ शकते. या केसमध्ये आपण पहिल्या 60 दिवसांपर्यंत वेगवेगळ्या वेळात आरोपीची कस्टडी घेऊ शकतो. आणि हो विनोद, या चारही आरोपींची संपत्तीची सूची तयार झाली? लक्षात ठेवा, कलम 107 BNSS आता आपल्याला अपराधातून मिळालेली संपत्ती जप्त करण्याचा अधिकार देतो.
अरे वा मॅडम, यामुळे तपासात खूप चांगले बदल घडतील.
Good morning doctor साहेब. कुलाबा पोलीस स्टेशनमधून पोस्टमॉर्टम आणि MLCसाठी रिक्वेस्ट तुम्हाला पाठवली. रिपोर्ट जर वेळेवर मिळाले असते तर बरं झालं असतं. अर्जंट असल्यामुळे मला स्वतःलाच यावं लागलं.
अहो, तुम्हाला येण्याची गरजच नव्हती. तुमची रिक्वेस्ट CCTNSमधून मेडलीपरवर आम्हाला मिळाली आहे. पोस्टमॉर्टेम पूर्ण झालं आहे आणि इंजुर्डची MLC पण तयार आहे. फक्त एक्सरेची रिपोर्ट पेंडिंग आहे. ती आली की सगळ्या रिपोर्ट्स मेडलीपरवर आम्ही अपलोड करतो.
डॉक्टर, पोलिसात तडीपार ऐकलं मी. हे मेडीपार काय असतं?
मेडीपार नाही, मेडलीपर.
म्हणजे?
म्हणजे medico legal examination and postmortem reporting system. याचा उद्देश मेडिकल रिपोर्टिंग प्रक्रिया व्यवस्थित आणि वेगवान करणं आहे. पोलीस आणि डॉक्टर यांच्यात चांगला समन्वय ठेवणं आहे. त्यामुळे मेडिको लिगल केसेसमध्ये त्वरित रिपोर्टिंग होते आणि आपराधिक न्यायव्यवस्था जलद होते. आणि तुम्ही हे रिपोर्ट्स थेट पोलीस स्टेशनमध्ये बसून CCTNSवर पाहू शकता.
<laughs> मग डॉक्टर साहेब, तुम्हाला सारखं भेटणं कमी होईल बहुतेक.
<laughs> नाही हो साहेब, चहा प्यायला तर यालाच ना. आणि ॲन्युअल मेडिकल चेकअपसाठी तुम्हाला यावंच लागेल.
हो हो. <laughs>
<laughs>
FIR number 136/2025, Colaba police स्टेशनमधून पुराव्याचे नमुने जमा करायला आलोय. हे घ्या मालखाना आयटम्स. बरं, रिसिप्ट घेण्यासाठी किती वेळाने परत येऊ? तर पूर्ण दिवस ह्याच कामात जाणार वाटतं.
हवालदार साहेब, आधी आपलं नाव सांगा.
पोलीस हवालदार बक्कल क्रमांक 980105, सचिन पाटील, कुलाबा पोलीस स्टेशन.
तुमचे नमुने जमा झाले आहेत.
एवढ्या पटकन जमा झाले सुद्धा? अरे वा, हे मस्त आहे.
<laughs> हो सर, तपासाचा रिपोर्ट लवकरच पोर्टलवर अपलोड केला जाईल आणि नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला माहितीही मिळेल. आता ई फॉरेन्सिक 1.0 मुळे तुम्हाला रिपोर्ट घ्यायला इथे परत यायची काहीच गरज नाहीये. तुम्ही थेट CCTNS वरून रिपोर्ट डाउनलोड करू शकता.
<laughs> अहो, डाउनलोडचं ठीक आहे हो, पण आमच्याकडे तपास करण्यासाठी फक्त 90 दिवस आहेत. तोपर्यंत रिपोर्ट मिळेल ना?
<laughs> अहो सर, नवीन कायदे आल्यापासून फॉरेन्सिक क्षमतांमध्ये वाढ झाली आहे आणि सरकारने आता भरपूर संसाधनं दिली आहेत. आता आधीसारखे FSL report महिनोन महिने पेंडिंग राहत नाहीत.
तुम्हाला या केसचा रिपोर्ट लवकरच मिळेल.
अरे वा, हे तर कमालच झाली. FSL report हा वैज्ञानिक तपासाचा महत्त्वाचा दुवा आहे. यातून जनतेला त्वरित न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा होतो.
नमस्कार.
FIR number 136 2025 मध्ये ब्रीफ बनवून हवेत सर.
<laughs> अहो पाटील साहेब, इथे येऊन तुम्ही वेळच वाया घालवला. नाही म्हणजे तुमच्या PSI Aruna Sanap यांनी केसची संपूर्ण कागदपत्रे ऑनलाईन पाठवून ब्रीफ बनवण्यासाठी रिक्वेस्ट आधीच केली आहे. त्यावर मी चार्जशीट तपासून माझं ओपिनियन ई प्रॉसिक्युशनद्वारे लवकरच अपलोड करतो. तुम्ही थेट पोलीस ठाण्यात बसून ते चेक करू शकता.
अरे वा सर, हे तर खूपच सोपं झालं. आता बराच वेळ वाचेल. धन्यवाद सर.
सर, येऊ?
हो त्रिशा, ये ना, ये बस.
सर, उद्या मला साक्ष द्यायची आहे.
हो बेटा, उद्या तुला साक्ष द्यायची आहे. आणि जसं मी तुला समजावलं होतं ना, अगदी तसंच बिनधास्त आणि न घाबरता जज साहेबांसमोर संपूर्ण खरं बोलायचं. काहीही लपवायचं नाही हा.
मला खूप भीती वाटतेय. मी पूर्णपणे एकटी पडली आहे.
त्रिशा, घाबरू नकोस बाळा. आपण तुझ्यासाठी विक्टीम कॉम्पेन्सेशन स्कीममध्ये न्यायालयाकडे कॉम्पेन्सेशनची प्रेयर करू. आणि नवीन कायद्यांमध्ये विटनेस प्रोटेक्शन स्कीमचेही प्रावधान आहे. त्यानुसार तुला सुरक्षा दिली जाईल बेटा. आता नवी न्यायव्यवस्था विक्टीम सेंट्रिक झाली आहे, म्हणून न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेव. हा.
सरकार विरुद्ध राकेश वैतर.
केसची माहिती सांगा.
Your honour, दरोडा आणि हत्या प्रकरण आहे. यात तीन आरोपींना अटक झाली आहे. एका आरोपीला न्यायालयाने प्रोक्लेम्ड ऑफेंडर घोषित केले आहे. एका विधी संघर्षग्रस्त बालकासंबंधीची कार्यवाही बाल न्याय मंडळापुढे चालू आहे. सर्व साक्षीदारांना ई समनद्वारे कळवण्यात आले आहे.
तिन्ही आरोपी उपस्थित आहेत?
हो your honour, VCद्वारे तिन्ही आरोपी ट्रायलला जोडलेले आहेत.
तिन्ही आरोपींचे वकील उपस्थित आहेत?
Yes milord.
आपल्याला चार्जशीटची कॉपी मिळाली आहे?
Yes your honour, electronic माध्यमातून मला चार्जशीट मिळाली आहे, पण माझी एक विनंती आहे, मला आणखी एक तारीख द्या.
कारण चौथा आरोपी अजून कोर्टात हजरच झालेला नाहीये. अशा स्थितीत ट्रायल कसं सुरू होणार?
नाही वकील साहेब, नवीन अपराधिक कायद्यानुसार दोनपेक्षा जास्त ॲडजर्नमेंट मिळणार नाही. आपण आधीच दोन तारखा घेतलेल्या आहेत. आणि चौथ्या आरोपीबद्दल बोलायचं झालं तर BNSS कलम 356 नुसार त्यांच्या विरुद्ध ट्रायल इन ॲब्सेन्शिया ही प्रक्रिया सुरू आहे. तसंच चार्ज फ्रेमही आम्ही 60 दिवसाच्या आतच पूर्ण केलेली आहे. वकील साहेब, आता तारीख पे तारीखचा काळ गेला. PP साहेब, चीफ आणि क्रॉस पूर्ण झाले. आपण दोघेही फायनल आर्ग्युमेंट सुरू करा.
Your honour, प्रकरणातील सर्व साक्षीदार उपस्थित झाले आहेत. फिंगरप्रिंट रिपोर्ट्स, ई साक्ष व्हिडिओ, CCTV footages आणि DNA reports सर्व कायदेशीररित्या प्रमाणित करून न्यायालयासमोर सादर करण्यात आले आहे. व्हिडिओचा टाइमस्टॅम्प आणि GPS location देखील कॅप्चर झाले आहे. म्हणून मी नवीन फौजदारी कायद्यातील 3 तरतुदी अंतर्गत कार्यवाहीची विनंती करतो. पहिली, पोलीस तपासातून हे सिद्ध झालंय की हे चारही आरोपी एक संघटित गुन्हेगार टोळीप्रमाणे कार्यरत आहे. त्यामुळे भारतीय न्याय संहिता कलम 111 अंतर्गत कार्यवाही करण्यात यावी. दुसरी, या टोळीने गुन्हा करण्यासाठी एका बालकाला सहभागी केले आहे, म्हणून भारतीय न्याय संहिता कलम 95 लागू करावे. आणि तिसरी, या घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून एक महिला सरिता देवी व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये आहे, त्यामुळे BNS कलम 117(3 अंतर्गत कडक शिक्षा देण्यात यावी. या गुन्ह्यामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्यामुळे शिक्षा समांतर न राहता क्रमशः देण्यात यावी, जेणेकरून इतर गुन्हेगारांसाठी सुद्धा ही एक शिकवण ठरेल.
Your honour, माझ्या क्लायंटला पोलिसांनी खोटं पाडलंय. प्रकरणात एकही स्वतंत्र साक्षीदार नाही. सर्व साक्षीदार पोलीस कर्मचारीच आहेत.
सर्व साक्षी आणि पुराव्यांच्या आधारे आरोपी राहुल, राकेश आणि आसिफ हे कलम 103 उपकलम 1, कलम 111, कलम 117 उपकलम 3, कलम 95, कलम 310, कलम 109 BNS तसेच कलम 25 उपकलम 4 आर्म्स ऍक्ट अंतर्गत दोषी सिद्ध ठरतात. त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली जाते. उद्घोषित आरोपी विजय संपूर्ण प्रक्रियेत अनुपस्थित राहिल्याने BNSS कलम 356 अंतर्गत ट्रायल इन ॲब्सेन्शियामध्ये त्यालाही आजीवन कारावासाची शिक्षा दिली जात आहे. निकालाची प्रत तात्काळ अपलोड करण्यात यावी. तसेच कलम 107 अंतर्गत PSI Aruna Sanap द्वारा आरोपी राकेशच्या संपत्तीच्या जप्तीचा अर्ज मंजूर करून जप्ती आदेश जारी केला जात आहे.
सर, हे कुलाबा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हत्या आणि चोरी प्रकरणातील आरोपी आहेत. हे कालच जेलमध्ये दाखल झाले.
ओके, हे हार्डकोर अपराधी आहेत. यांना स्पेशल सेलमध्ये शिफ्ट करा. आणि हो जेलर साहेब, BNSS कलम 479 नुसार ज्या कायद्यांची शिक्षा एक तृतीयांश पूर्ण होऊ लागली आहे किंवा पूर्ण झाली आहे, त्यांचे जमानत अर्ज न्यायालयात जेलमार्फत सादर करणे आवश्यक आहे. नवीन कायद्यांचे उद्देश अपराध्यांचे पुनर्वसन आणि त्यांना मुख्य प्रवाहात परत आणण्याचा आहे. त्यामुळे या प्रक्रियेचे पालन अतिशय महत्त्वाचे आहे.
सर, आता आमच्या सिस्टीममध्ये त्याचे अलर्ट आपोआप येतात.
सर, याला काहीतरी बोलायचं आहे.
साहेब, मला हत्या प्रकरणात मृत्यूदंड झाला. माझी मदत करा साहेब. अहो, मी गरीब माणूस आहे.
जेलर साहेब, शिक्षा झाल्यानंतरच्या 30 दिवसांच्या आत याची मर्सी पेटिशन दाखल करावी लागेल. याला या प्रक्रियेत मदत करा.
जी sir.
Online video conferencing portal व्यवस्थित चालू आहे ना?
येस सर, हा तर अप्रतिम टूल आहे. आरोपी पळून जाण्याचा धोका नाही आणि सुरक्षा व्यवस्था ठेवण्यासाठी ज्यादा पोलीस शक्तीची गरज नाही. सरकारचा वेळ, पैसा आणि संसाधनांची बचत होते सर.
मिलॉर्ड, माझ्या क्लायंटला पोलिसांनी फसवलं आहे. जे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स दाखवले जात आहेत ते सगळेच्या सगळे फोर्ज्ड आहेत. माझा क्लायंट घटनास्थळी उपस्थितच नव्हता. पूर्ण तपास पोलीस ठाण्यात बसूनच केलाय.
जे साहेब.
मिलॉर्ड, न्यायालयासमोर सादर केलेल्या सर्व पुराव्यांची चेन ऑफ कस्टडी योग्य प्रकारे मेंटेन केली आहे. न्यायालयात सादर केलेले टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स प्रमाणित आणि विश्वसनीय आहे आणि आरोपही सिद्ध झाले. त्यामुळे सेशन कोर्टाने दिलेली शिक्षा कायम ठेवण्याची मी विनंती करतो.
आम्ही संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास केला आहे. पुराव्यांची सत्यता आणि सातत्य कायम आहे. अपराध पूर्णपणे सिद्ध झाला आहे. सत्र न्यायालयाने दिलेला न्याय निर्णय योग्य आहे. त्यामुळे ही याचिका नामंजूर करण्यात येत आहे.
अरुणा मॅम, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आमच्या सर्वात कठीण काळात आमची साथ दिली. अहो, मला वाटत होतं की पोलीस कोर्ट म्हणजे फक्त चक्करच, पण तुम्ही आम्हाला वेळेत न्याय मिळवून दिला.
Thank you Trisha, पण हे आमचं कर्तव्यच होतं. नवीन फौजदारी कायद्यांमुळे संपूर्ण क्रिमिनल जस्टिस सिस्टम मजबूत झाली आहे आणि त्यामुळेच हे शक्य झालं. आता तू तुझ्या आईची काळजी घे आणि अभ्यासावर लक्ष दे. काय?
Yes ma'am. आता मी ठरवलंय, मी मोठी होऊन तुमच्यासारखी पोलीस ऑफिसर बनेन आणि पीडितांना न्याय मिळवून देईन. Thank you so much ma'am.
खरंच मॅडम, या मुलीला न्याय मिळवून देण्याने एक वेगळी आत्मसंतुष्टी मिळाली. आता मी पण ठरवलं की I got कर्मयोगीवरून नवीन कायद्यांचे ट्रेनिंग पूर्ण करून मी देखील या नवीन प्रावधानांमध्ये एक्सपर्ट बनेन.
वा पाटील, खूप छान. या केसने एक गोष्ट मात्र स्पष्ट केली आहे. न्यायप्रणालीत सुधार, नागरिकांसाठी आधार.
मी देखील या नवीन प्रावधानांमध्ये एक्सपर्ट बनेन.
वा पाटील, खूप छान. या केसने एक गोष्ट मात्र स्पष्ट केली आहे. न्यायप्रणालीत सुधार, नागरिकांसाठी आधार.